वर्सोवा वांद्रे या सी लिंकला स्वातंत्र्यवीर सावरकर समुद्र सेतू असं नाव दिलेलं आहे. त्याचबरोबर MTHL म्हणजे शिवडी न्हावाशेवा ट्रान्स हार्बर लिंकला भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी अटल सेतू अशा प्रकारचं नाव कॅबिनेटमध्ये देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना हे जे 1000 रुपये होते दर महिन्याचे, ते 1500 रुपये करण्याचा निर्णय आजच्या कॅबिनेटमध्ये घेतला आहे आणि ते पैसे त्यांना वेळेवर मिळतील, त्यांना थेट पैसे मिळतील अशा प्रकारची व्यवस्था करण्याच्या सूचनाही दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर जे कोट्यावधी असंघटित कामगार आहेत, जे दररोजचं कमवतात, दररोजचं खातात, त्यांचं महामंडळ, असंघटित कामगारांचं महामंडळ करण्याचा निर्णय आजच्या कॅबिनेटमध्ये घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सर्व असंघटित कामगारांची नोंदणी होईल आणि पुढच्या टप्प्यामध्ये त्यांना ज्या काही देय योजना ज्या आहेत, सुविधा आहेत त्यांच्या कुटुंबाला, तो देखील देण्याचा निर्णय पुढच्या टप्प्यामध्ये आपण घेणार आहोत.
साहेब, असंघटित कामगारांच्या या महामंडळामध्ये
त्याचबरोबर मराठवाडा मुक्ती संग्रामाचं भव्य स्मारक छत्रपती संभाजीनगर इथं होणार आहे आणि जिल्हा वाईज देखील मराठवाडा मुक्ती संग्रामाचे कार्यक्रम होतील. अशा प्रकारचे अनेक निर्णय आपण घेतले. त्याचबरोबर अतिशय महत्त्वाचा निर्णय जो आहे, नद्यांमधला गाळ काढणे. गाळामुळे धरणं भरलेली आहेत आणि म्हणून गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही योजना जी आहे, जसं जलयुक्त शिवार देवेंद्रजींच्या काळात सुरू झाली, ती नंतर बंद झाली, पण आम्ही ती चालू केली आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर गाळ धरणातला काढण्याचा निर्णय देखील झाला आहे. त्याचा फायदा पाण्याचं वहन क्षमता म्हणजे कॅरिंग कॅपॅसिटी आणि स्टोरेज कॅपॅसिटी वाढवण्यासाठी होईल. याचा फार मोठा फायदा शेतकऱ्यांना या ठिकाणी होणार आहे. मला वाटतं अशा प्रकारच्या मोठ्या योजना आणि मोठे निर्णय आजच्या कॅबिनेटमध्ये झालेत. त्याचबरोबर मंत्रिमंडळ उद्योगाची उपसमितीची बैठक झाली, त्यामध्ये देखील जवळपास 40,000 कोटी रुपयाच्या गुंतवणुकीच्या प्रकल्पांना आज आम्ही मान्यता दिली. त्यामध्ये 1,20,000 नवीन रोजगार आपल्या महाराष्ट्रातल्या तरुणांना मिळतील अशा प्रकारची योजना, अशा प्रकारचा निर्णय देखील आज घेतला. त्यामध्ये रायगड, नंदुरबार, संभाजीनगर, पुणे, सातारा, नगर या भागामध्ये या गुंतवणूक ही होणार आहे आणि हा मोठ्या प्रमाणावर आपल्या राज्यातल्या तरुणांना दिलासा मिळणार आहे.
पंढरपूरला जरा काय मागणी आहे?
सगळ्या राज्याला सुजलाम सुफलाम कर, बळीराजावरची संकट दूर कर. बळीराजा शेतकरी आपला अन्नदाता आहे, वारकरी हा आपला अन्नदाता आहे आणि म्हणून या सगळ्यांच्यावरती अरिष्ट संकट सगळे दूर होऊ दे. या राज्यामध्ये चांगले दिवस येऊ दे, सर्वांच्या जीवनामध्ये आनंद येऊ दे आणि हे राज्य सुजलाम सुफलाम होऊ दे.